इथे बघा रे मुलांनो.
श्री गणपती गजाननाला वंदन करून, म्हसोबा देवाला वंदन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आजच्या या बक्षीस वितरणासाठी उपस्थित सन्माननीय कार्यसम्राट सभापती बेटासाहेब, सन्माननीय सन्माननीय आपले मास्टर बाबा सन्माननीय आशिष भाई, त्याचप्रमाणे सन्माननीय उपस्थित असलेले पत्रकार Sachin Rane साहेब,
जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे संघटनेचे अध्यक्ष असलेले गणेशजी फागे साहेब, त्याचप्रमाणे आमचे भजनी बुवा असलेले श्री राऊत साहेब यांचं मनापासून स्वागत करतो आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मुलांचं स्वागत करतो. आजच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आणि स्पर्धेमध्ये सर्व उपस भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे आजच्या या उपस्थित असलेल्या सन्माननीय मास्टर बाबा पत्रकार Sachin Rane साहेब, भजनी बुवा असलेले श्री राऊत साहेब यांचं संघटनेच्या वतीनं आम्ही स्वागत करतोय.
काका, इथे जरा बसला तर बरं होईल, उजेड येत नाही ना चेहरा. इथे घ्या ना जरा, इथे इथे बसा ना दादा, तुम्ही पण इथे बसा ना, चेहरे दिसतील त्यांना. हा, उजेड येईल. हा हा आता बरोबर.
अरे पण रात्रीचा कार्यक्रम नाही ना आपल्याला, बोललं असतं लावला असता इकडे. ते रात्री मंदिराला एवढी लाईट खूप होते.
या ठिकाणी सन्माननीय आशिषभाई यांचं आगमन झालंय. त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो.
भाई.
प्रथम प्रथमला सांगितलं, प्रथमला सांगितलं, मी बोलतो प्रथम करून टाक. ते पण करायला पाहिजे, ते ओरिजिनल घेऊन करायला पाहिजे. बसा या इथे.
या तुम्ही पण इकडे.
इकडे
आतमध्ये
हात घे, हात घे. बसा बसा.
जास्त मला पाहुणे आले.
झालं. आशिष बस रे. ए फागे गणेश घे फास्ट. ते म, आपल्याला ते हा, लग्नाला राहायचं आहे.
बहुजन विकास आघाडीच्या सन्माननीय महिला आघाडी त्यांचं हळदी कुंकून स्वागत करतायत सौ सपना फागे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बहुजन विकास आघाडीच्या महिला मंडळ महिला आघाडीच्या सौ शैलाताई पाटील यांचं स्वागत करतील सौ सपना फागे. पुष्पगुच्छ देऊन त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील सौ सपनाताई फागे. सौ शैलाताई पाटील.
त्याचप्रमाणे वत्सलाताई म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत करतील सौ सपनाताई फागे.
असू दे, घ्या. हो हो, असू दे, असू घ्या घ्या घ्या, असू दे. घ्या भानुताईचे घ्या पहिला.
वत्सला म्हात्रे यांचं स्वागत करतील सौ सपना फागे.
तिथे घ्या. महाराजांकडे घ्या, महाराजांकडे, महाराजांजवळ, महाराजांजवळ.
इकडे घ्या इथं.
धन्यवाद. त्याचप्रमाणे भानुताई यांचं स्वागत करतील श्रीमती सपनाताई फागे. या ठिकाणी मनोज साहेब म्हात्रे यांचं स्वा आगमन झालेलं आहे. आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतोय. त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या अंजाताई यांचं सुद्धा स्वागत करतील सौ सपना फागे. धन्यवाद. बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक आणि नेहमी आम्हाला सहकार्य आणि पाठिंबा देणारे श्री मास्टर बाबा यांचं स्वागत करतील गणेश फागे साहेब. धन्यवाद. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले मनोज साहेब म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत करतील संदीप चव्हाण साहेब. आमचे कार्याध्यक्ष असलेले संदीप चव्हाण साहेब मनोज म्हात्रे साहेबांचं स्वागत करतील. या ठिकाणी उपस्थित असलेले श्री आशिष भाई यांचं सुद्धा स्वागत करतील गणेश फागे साहेब.
हॅलो, हा कैला काय? हा हा हा, मंदिरात कार्यक्रम आहे, येतो आता.
धन्यवाद.
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून चांद चार चांद लावले असं म्हणता येईल असे आमचे पत्रकार मित्र श्री Sachin Rane साहेब यांचं सुद्धा स्वागत करतील आमचे खजिनदार विपुल वाघे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
महाराज की जय, हर महादेव, जय महाराष्ट्र, जय शिवाजी,
जय महाराष्ट्र, जय भवानी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्या या कार्यक्रमाला नेहमी उपस्थित राहून भजनाची सेवा देणारे श्री राऊत साहेब, राऊत बुवा यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतोय. स्वागत करतील आमचे अध्यक्ष गणेश फागे साहेब. धन्यवाद. आणि या कार्यक्रमासाठी खरोखर मेहनत घेणाऱ्या आमच्या सौ सपनाताई फागे यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतोय आणि ते शै आम्ही शैलाताईंना विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन ज्या फागे मॅडमचं स्वागत करावं. आपल्या या शिवजयंतीच्या निमित्तानं एक लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा असे आम्ही छोटासा कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे बऱ्याचशा मुलांनी सहभाग घेतला. त्या सर्व मुलांचं आम्ही एक सन्मानचिन्ह देऊन आणि एक पेन असं भेटवस्तू देऊन पेन पट पेटी त्यांचं आम्ही अभिनंदन करणार आहोत. ते मी एका मुलांचे नाव वाचतो, त्याप्रमाणे त्या मुलांनी कृपया उभं राहून आणि बक्षीस घेऊन जायचं आहे. निबंधासाठी आहे श्रद्धा मधुकर डिंगणकर यांना उत्तेजनार्थ असं पारितोषिक देतोय आम्ही. उत्तेजनार्थ पारितोषिक देतोय, ते त्यांचा स्वीकार करायचा आहे. श्रद्धा मधुकर डिंगणकर, करुणा सूर्यकांत रावण, अथर्व दीपक रुपेश. आम्ही आशिषभाईंना विनंती करतो त्यांना सन्मानित करावं.
थांबा थांबा थांबा, तुम्ही बसा, तुमचं नाव घेतो तेव्हा, नाव घेतो तेव्हा.
श्रद्धा मधुकर डिंगणकर, करुणा सूर्यकांत रावण आणि अथर्व दीपक रुपेश रपशे. काय नाव? नाव काय? करुणा सूर्यकांत रावण, भानुताई, त्यांना उत्तेजनार्थ असं पारितोषिक मिळतंय. अथर्व दीपक रपशे, वत्सलताईंना मी विनंती करतो की त्यांनी त्या मुलाचा सन्मान करावा. धन्यवाद. मी आता नाव घेतो, त्या मुलांनी कृपया उभं राहायचं आहे आणि इथे यायचं आहे, त्यांच्या सन्मान होणार आहे. प्रीतीपाल चैतन्यबाई, शिव तुन्ना शेट्टी, हार्दिक घटना, चांदनी राऊत, इच्छा अशोक गायकवाड, अक्षय जनार्दन लामटिके, राजा शर्मा आणि आकांक्षा पर्वते. कृपया या मुलांनी सर्वांनी उभं राहायचं आहे लाईनीत, त्यांना बक्षीस. मी विनंती करतो की आमच्या रा-, राऊत साहेबांनी राऊत साहेबांनी त्यांना सन्मान करायचा आहे. आणि राऊत साहेब, प्रीतिपाल, चैतन्यबाई, शिवकन्या शेट्टी, हार्दिक मिटना, चांदनी राऊत, इच्छा अशोक गायकवाड, अक्षय जनार्दन रामटिके, राजा शर्मा, आकांक्षा पर्वते. राजा शर्मा. अरे बोल ना हे. हा.
इकडे बघा, इकडे बघा.
धन्यवाद. मुलांनी कृपया शांततेत बसून घ्यायचं आहे. आता निबंध स्पर्धेसाठी एक, दोन, तीन, चार असे नंबर आले आहेत, त्यांची नावं घेतो कृपया. चौथा नंबर आहे दीप्ती, निबंध स्पर्धा आहे, दीप्ती संतोष शितप यांना चौथा क्रमांक मिळालेला आहे. दीप्ती संतोष शितप यांचं अभिनंदन करतील शैलाताई पाटील. सन्मान चिन्ह, रोख बक्षीस आणि पेनपट्टी. धन्यवाद. तिसरा नंबर आहे विराज मधुकर डिंगणकर.
विराज मधुकर टिंगणकर यांचं स्वागत करतील आशिषभाई पाटील. हा, धन्यवाद. तर निबंधामध्ये दुसरा नंबर आहे कस्तुरी दिलीप भुवड, नंबर दोन कस्तुरी दिलीप भुवड. हा, त्यांचं अभिनंदन करतील श्री मनोज म्हात्रे सर. कस्तुरी दिलीप भुवड, धन्यवाद. एक नंबर आहे जीत दीपक माळोदे, जीत दीपक माळोदे. त्याचं अभिनंदन करतील आमचे मास्टर बाबा. धन्यवाद, धन्यवाद. तर चित्रकला स्पर्धेसाठी चौथा नंबर मिळवला आहे विराज राऊत, विराज राऊत, विराज राऊत घ्या मग. त्यांचं स्वागत करतील मास्टर बाबा. तिसरा नंबर आहे विराज जडिया, विराज जडिया. त्यांचं स्वागत करतील मनोज दादा म्हात्रे. विराज जडिया. दोन नंबर काढलाय तनिष हुमणे, दोन नंबर आहे तनिष हुमणे.
धन्यवाद. एक नंबर काढलाय चित्रकलेमध्ये समृद्धी माळोदे. समृद्धी माळोदे यांचं अभिनंदन करतील शैलाताई. समृद्धी माळोदे हे चित्रकलेमध्ये एक नंबर काढला आहे. अतिशय सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी चित्र काढलेलं आहे.
ते चित्र दाखवा जरा छत्रपती शिवाजी महाराजांचं. तिने काढलेलं चित्र दाखवा ना जरा. आहे बघा, आहे बघा जरा कुठे ठेवलं, कारण ते जरा सगळ्यांना दिसलं पाहिजे, आहे की नाही? पहिल्या नंबरचं बक्षीस म्हणजे कसं काय पार्शिलिटी नाही, म्हणजे आहे नाही, परफेक्ट दिसलं पाहिजे. बघ कुठे ते. हा द्या, दाखव, तुझ्याच हातात घेऊन दाखव.
अतिशय सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलेलं आहे समृद्धी माळोदेनं, त्यामुळे तिला प्रथम पारितोषिक देण्यात येत आहे.
हे आवडलं का रे सगळ्यांना? हा उठ.
या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा म्हात्रे उपस्थित राहिले, त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि छोटासा सत्कार करतोय. आमचे अध्यक्ष गणेश फागे. सर्वांचं इथे उपस्थित राहिले त्यामुळे त्याबद्दल आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. असंच आम्हाला वेळोवेळी त्यांनी सहकार्य द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
घ्या घ्या, एकत्र या सगळे.
आपण पाठी जाऊ यांच्या, आपण यांच्या पाठी.
हा हा,
बक्षीस वर करा. चेहरा दिसला पाहिजे, तुझा चेहरा दिसला पाहिजे.
बक्षीस वर घ्या हा सगळे. घे का ते वाढव का ते. आता इथं सगळ्यांनी बोलायचं छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर जय महाराष्ट्र. धन्यवाद सगळ्यांचे आणि खूप खूप आभार.